शाळा ज्या आहेत, सरकारी शाळा किंवा महानगरपालिकेच्या शाळा, ह्या लगभग ह्या सरकारने बंद केलेल्या आहेत. आकडे तुम्ही नेटवरती सर्च करू शकता. तसे माझ्याकडे रफ आकडे आहेत, मीही हे नेटवरूनच सर्च केलेले आहेत आणि त्यात विविध ठिकाणी वेगवेगळे आकडे आहेत, पण लगभग 8% पर्यंत सरकारी शिक्षण संस्था ज्या आहेत, महानगरपालिका म्हणा किंवा सरकारी शाळा म्हणा, या बंद करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचं खाजगीकरण हे वाढलेलं आहे. लगभग गेल्या काही वर्षापासून 13% पेक्षा वाढ ही प्रायव्हेट शाळांची झालेली आहे. आणि हे सगळ्यांना आपल्याला माहिती नाही आहे असं तर नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर आत्ता ह्या सरकारने काय केलेलं आहे, सध्या सगळे उद्योगधंदे सुद्धा आपल्या मित्रांना दिलेले आहेत. जसं आपल्याला माहिती आहे, अडाणी साहेबांकडेच हा अर्धा देश तर त्यांनी सुपूर्त केलेला आहे की धंदा करा आणि त्यातूनच आम्हाला पार्टीला फंड वगैरे काय असतील ते पुरवत राहा निवडणुकीसाठी किंवा जे काही करायचं आहे. तर त्यामध्ये त्यांना हे जे त्यांनी जी मित्रता केलेली आहे ह्या बिझनेसमॅन लोकांशी, त्याच्यावरून तुम्हाला तर आकडा समोर आलाच असेल की सगळ्यात मोठी पैसेवाली राजकीय पार्टी आज कोण आहे ते सगळ्यांना माहिती आहे. ज्यांनी 70 वर्षामध्ये जेवढं कमवलेलं ना किंवा त्यांचं पार्टी फंड जेवढा नाहीये त्यापेक्षा कितीतरी पटीने गेल्या 10-11 वर्षामध्ये ह्या पार्टीचा फंड तयार झालेला आहे. तर मित्रांना धंदे देणं, सरकारी शाळा बंद करून त्या प्रायव्हेटीकरण त्याचं करणं, त्या शाळा चालवणार कोण तर ह्यांचेच मित्र सगळे चालवणार. तर विषय असा आहे की हे सगळे ह्यांच्या ज्या जवळचे, हे जे सरकार आहे त्यांच्या जवळचे जे असणारे मित्र असतील, बिझनेसमॅन मित्र असतील किंवा त्यांच्या समविचारी संस्था जसं RSS आहेत किंवा विश्व हिंदू परिषद आहेत, बजरंग दल आहेत, अशा संस्थांना सुद्धा हे लोक मदत करत असतात. त्यांना विविध योजनेतून त्यांना जागा दिलेल्या असतात, त्यांना वेगवेगळे फंड दिलेले असतात. अशा प्रकारे हे सरकार जे आहे हे ह्या त्यांचे जे मित्र संघटन जे आहेत त्यांना मजबूत करत आहेत. आणि ते कशासाठी, ते पुढे भविष्यात हेच पुन्हा त्यातून पुढे उभे राहू शकतील किंवा ते जे काही ज्यांना ज्यांना मदत केले ते त्यांना मदत करू शकतील किंवा आताही प्रत्येक ठिकाणी ही मित्र संघटना सुद्धा या सरकारला मदत करत आहे. तर मुंबईमध्ये सुद्धा एक असं प्रकरण आपल्या निदर्शनास आलेलं आहे. जसं की माझ्याकडे त्याचा हा शासन निर्णय आहे, आता मध्ये आपण स्क्रीनमध्ये मी सुद्धा दाखवेन. शासन निर्णय असा आहे की त्याचं हेडिंग वाचून दाखवतो मी नॉर्मली, स्क्रीनवर दिसेल तुम्हाला. F उत्तर विभागातील भूकर क्रमांक 12 भाग सायन विभाग येथील 7658.33 चौरस मीटर म्हणजे फुटामध्ये हे लगभग 82,000 चौरस फूट क्षेत्रफळाचे रिक्त भूभाग भाडेपट्टा तत्वावरील भूभागाचे मक्ता भूभागात रूपांतर करून विश्व हिंदू परिषद 30 वर्ष कालावधीकरिता मक्त्याने देण्यासाठी मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888चे कलम 92 ड ड अन्वये राज्य शासनाची मान्यता देण्याबाबत. म्हणजे याचं साध्या भाषेत एक मोठा भूभाग मुंबईचा मुख्य अशा ठिकाणी म्हणजे सायन या ठिकाणी असणारा एक भूकर क्रमांक 12 येथे 7658 चौरस मीटर म्हणजे कमीत कमी 82,000 चौरस फूट ह्या एवढा आकाराचा भूभाग हा 30 वर्षासाठी दिलेला आहे. आणि गंमत म्हणजे तुम्ही सांगाल की आधी शिक्षणाचं तुम्ही बोललात, अशा अशा वेगवेगळ्या मित्रांना यांनी हे सरकार त्यांच्या बिझनेसमॅन मित्रांना मदत करते, त्यांच्या मित्र संघटनांना मदत करते, मग ह्यांचा विश्व हिंदू परिषदचा काय संबंध? तर आश्चर्याची गोष्ट अशी आहे की हे सरकारने तर शाळा, महानगरपालिका ह्या लगभग बंद करत आलेल्या आहेत, पण चक्क हा भूभाग जो आहे एवढा मोठा भूभाग एक प्राईम एरियामध्ये 30 वर्षासाठी भाडे तत्वावरती दिलेला आहे. आणि तो कशासाठी?
वैद्यकीय व शैक्षणिक उपक्रम राबवण्यासाठी ही एक लगभग 7658 चौरस मीटर एवढी मोठी जागा ही भाडेतत्वावरती 30 वर्षासाठी आपल्या मित्र संघटनाला या सरकारने दिलेली आहे. आणि तेही तुम्ही पुढे ऐकाल तर तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल की केवळ वार्षिक 10,000 रुपये, लगभग 10,186 इतक्या सवलतीच्या दराने भुई भाडे फक्त आकारण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये फक्त एकच वेगळा आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. याच्यामध्ये एक वन टाइम अधिमूल्य म्हणून 9,72,56,500 रुपये सुद्धा यांच्याकडून, म्हणजे एक डिपॉझिट प्रमाणे आपण समजू शकतो साध्या भाषेमध्ये. तर अशा प्रकारे हे सगळं सुरू आहे. आणि हे जे आहे शैक्षणिक आणि वैद्यकीय प्रयोजन काय करणार आहेत, तर एवढ्या महाराष्ट्रातल्या एवढ्या सगळ्या शाळा सगळ्या म्हणा किंवा ज्या हॉस्पिटलांची जी आहे, वैद्यकीय ज्या संस्था आहेत त्यांची काय अवस्था आहे आपण स्वतः पाहू शकतो. आणि हे याची देखरेख कोण करणार आहे तर महानगरपालिका, महानगरपालिका आयुक्त हे याच्या देखरेख करणार आहेत. त्यांना महानगरपालिकेचे हॉस्पिटलांची आपण अवस्था बघू शकता कशी आहे, महानगरपालिकेचे जे रुग्णालय आहे त्यांची अवस्था बघा, महानगरपालिकेच्या शाळांची अवस्था बघा. आणि नक्की हे जे संघटन आहे विश्व हिंदू परिषद, हे कोणत्या प्रकारचं वैद्यकीय आणि शैक्षणिक उपाययोजना तिथे राबवणार आहेत हे सुद्धा भविष्यात आपल्याला पाहायला मिळेलच.
चक्क मुंबईमध्ये एक मोठा भूखंड विश्व हिंदू परिषद म्हणजेच ह्या सरकारचा जो मित्र संघटन आहे त्याचा कसा फायदा व्हावा त्यासाठी एक मोक्याची जागा लगभग 7658 चौरस मीटर जागा ही 30 वर्षासाठी भाड्याने दिलेली आहे. आणि जोक म्हणजे ती शैक्षणिक आणि
आणि वैद्यकीय कार्यक्रम राबवण्यासाठी.
म्हणजे एका ठिकाणी तुम्ही सरकारी शाळा, महानगरपालिका शाळांना कुलपं ठोकतायत, त्यांची अशी दुरावस्था केली की ते ऑटोमॅटिक बंद पडायला किंवा लोकांनी तिथे जाऊच नाही, तिथली अशी अवस्था बेकार केली आहे की लोकांनी तिथे जाणं कमी केलं, त्यामुळे ते हळूहळू बंद होत चाललेले आहेत. त्याचा स्तर वाढवण्याचा कधी सरकारने विचार केला नाही. त्या शाळा जिवंत ठेवण्याचा त्याच्यासाठी कुठलीही पावलं न उचलता हे असे करतायत की त्यांचे जे मित्र पक्ष आहेत, मित्र संघटना आहेत, जसे बिझनेससाठी सेठ लोक आहेत, अदानी सेठ आहेत, अंबानी सेठ आहेत, त्यांना सगळे देशातले व्यवसाय द्यायचे. तसंच आता आपल्या ज्या सरकारच्या सोबत जे काय मित्र संघटना आहेत, RSS म्हणा, बजरंग दल म्हणा, विश्व हिंदू, त्यांना अशा प्रकारे जमिनी द्यायच्या, वेगवेगळ्या योजना द्यायच्या, जे ते पुढे त्यांना ह्याच पक्षाला म्हणजे सरकारमध्ये असलेल्या पक्षाला पुढे भविष्यात तेच पाठिंबा देतील किंवा सहकार्य करतील, आर्थिक बळ देतील, अशा प्रकारे ही सगळी व्यवस्था केली जात आहे. महत्वाचं म्हणजे ह्या सरकारने विश्व हिंदू परिषदलाच का दिलं, इतर कोणीही निविदा दिल्या नव्हत्या का, की काय नक्की आहे ते पुढे तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. पुन्हा भेटूयात आणखीन काही असेच नवीन विषय घेऊन. आपली काळजी घ्या. जय भारत.